नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
तेहतीस वर्ष जरी उलटून गेली असतील तरी आजही श्रीधर नाईकांच्या आठवणी तेवढ्याच आत्मीयतेने या इथे कणकवलीतील नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लोकांच्या मनात तेवत आहेत, हे आज या इथे उपस्थित असलेल्या जनसमुदायावरून दिसत आहे. आणि यावरून हे स्पष्ट होतं की माणूस जरी गेला किंवा त्याची हत्या जरी झाली तर हे विचार कधी संपत नसतात. आणि त्याच त्याचपासून प्रेरणा घेऊन मग त्यांचे पुतणे असतील, वैभव नाईक असतील किंवा त्यांचे चिरंजीव सुशांत नाईक असतील, यांनी फार उत्कृष्टपणे हे विचार सर्वसामान्य लोकांपर्यंत नेण्याचा आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. आणि त्यावेळी जे काही झालं त्याचंच कुठेतरी फलित म्हणून किंवा ते इथल्या लोकांना न रुचल्यामुळे वैभव नाईकांनी सुद्धा खूप मोठ्या संघर्ष करून, खूप मोठ्या दहशतवादाचा मुकाबला करून, अत्यंत संघर्षाचे दिवस बघून त्याने ती आमदारकी मिळवलेली आहे. ज्यावेळी हत्या झाली असेल त्यावेळी नाईक कुटुंबीय कुठल्या याच्यावरून गेले असतील, कुठल्या वातावरणातून गेले असतील याची कल्पना आज आपल्याला येत नाहीये. त्यावेळची काही लोक जे सांगतात ते आजही जर त्याचं चित्र उभं राहिलं तर ते अत्यंत भीषण असं वाटतंय. आणि एवढं असताना सुद्धा एखादा जर दुसरं कोणतरी असतं तर आपल्याला ते राजकारण नको, आपल्याला ते समाजकारण नको असा विचार करून बाजूला झाला असता. परंतु त्यांच्या पुतण्याने, त्यांच्या मुलाने हा विचार केला नाही आणि केवळ आपल्या घरातील एक व्यक्ती गेली आहे आणि ती व्यक्ती ज्या लोकांसाठी लढत होती त्या लोकांना वाऱ्यावर सोडायचं नाही आणि म्हणून परत समाजासाठी ते उभे राहिलेले आहेत. आणि त्यांचेच विचार आज खालच्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हे दोघेही फार उत्कृष्टपणे प्रयत्न करत आहेत. यापुढेही आदरणीय श्रीधर नाईकांचे विचार असतील, कैलासवासी श्रीधर नाईकांचे विचार आम्ही सर्वजण त्याच आत्मीयतेने सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवत राहू याचीच ग्वाही देतो. त्यांच्या स्मृतीला परत एकदा विनम्र अभिवादन करतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.